आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर महापालिकेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. महायुतीनं प्रचाराचा जोरदार धडाका लावलेला आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये झालेल्या विजयी निर्धार सभेत महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार मतदार बंधू भगिनींनी केला आहे. यामध्ये शिवसेनेचे उमेदवार सत्यजित जाधव, याशिवाय निलांबरी गिरीश साळोखे, माधुरी नकाते, यशोदा मोहिते या चौघांनाही प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार या प्रभाग क्रमांक 11मध्ये झालेल्या निर्धार सभेत करण्यात आला. खासदार धनंजय महाडिक याशिवाय भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, उपनेत्या शिवसेनेच्या जयश्री जाधव, सुजित चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत ही जोरदार सभा झाली. या सभेत सर्वांनीच काँग्रेसवर आणि महाविकास आघाडीवर टीका करताना या पुढच्या काळात महायुतीची सत्ता महापालिकेवर आली तर संपूर्ण शहराचा कायापालट करू अशा आश्वासन दिलं आहे. मुळात मंगळवार पेठेचं जाधव कुटुंबावर प्रचंड प्रेम आहे, त्यामुळं मंगळवार पेठेनं यापूर्वी जाधव कुटुंबाला भरभरून दिलेलं आहे. चंद्रकांत जाधव यांना आमदार केलं, जयश्री जाधव यांना आमदार केलं, संभाजी जाधव यांना 3 वेळा नगरसेवक केलेला आहे. त्यामुळं आता याच प्रेमाच्या जोरावर सत्यजित जाधव हे आता प्रभाग क्रमांक 11मधून शिवसेनेच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं मैदानात उतरलेले आहेत. त्यांना प्रचंड मतानं विजयी करण्याचं आवाहन खासदार धनंजय महाडिक आणि महेश जाधव यांच्यासह सर्वांनी केलेलं आहे. गेल्या काही वर्षात महायुतीनं प्रचंड कामं केलेली आहेत राज्यात आणि हीच कामं पुन्हा कोल्हापूर शहरात करण्यासाठी महायुतीच्या हातात सत्ता देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. मंगळवार पेठेचा कायापालट करण्याचा शब्द सर्व नेत्यांनी दिला. यावेळी बोलताना सत्यजित जाधव म्हणाले की एक व्हिजन घेऊन आपण काम करत आहोत. जनतेनं प्रचंड प्रेम यापूर्वी जाधव कुटुंबाला दिलेलं आहे आणि तेच प्रेम सध्या प्रचारात आपल्याला दिसत आहे. आपली प्रतिमा स्वच्छ आहे, अण्णांनी काम केलेलं आहे, अण्णांचं स्वप्न त्यांच्या माघारी पूर्ण करायचं आहे. त्यामुळं मंगळवार पेठेनं आपल्याला याच प्रेमावर प्रचंड बहुमतानं आपल्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. एकूणच मंगळवार पेठेचं आणि जाधव कुटुंबाचं ऋणानुबंध अनेक वर्षापासून आहे. इथला फुटबॉलसाठी जाधव कुटुंबानं प्रचंड मदत केली आहे. त्यामुळंच या निर्धार सभेला प्रचंड गर्दी झाली. संपूर्ण मंगळवार पेठेतून वातावरण भगवमय झालं होतं. सत्यजित जाधव यांना कोणत्याही परिस्थितीत प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचा निर्धार या सभेत करण्यात आला. त्यांच्यासह चारही महायुतीच्या उमेदवारांना विजयी करून मंगळवार पेठेचा कायापालट करण्याचा शब्द यावेळी उपस्थितांनी दिलेला आहे. त्यामुळे एकूणच मंगळवार पेठेत आता भगवमय वातावरण झालं आहे. प्रभाग क्रमांक 11 हे आता भगवमय झाल्याचं या प्रचारसभेत दिसून आलेलं आहे. अण्णांच्या माघारी त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सत्यजित जाधव यांनाच विजयी करण्याचं आवाहन यावेळी धनंजय महाडिक खासदार यांनी केलेलं आहे. यावेळी उपस्थित असलेले विनायक साळोखे, प्रसाद जाधव, सिद्धी रांगणेकर यांच्यासह अनेकांनी सत्यजित जाधव यांच्यासह सर्व महायुतीच्या उमेदवारांना विजयी करून मंगळवार पेठ्याचा एकूण कायापालट करण्याचं आवाहन केलेलं आहे.